नमस्कार रसिक मित्रांनो, तुमच्यासमोर मी जी कवि कविता सादर करतोय त्या कवितेचं शीर्षक आहे वेदना आणि विटंबना. रसिक मित्रांनो, <clears throat> आपणास माहिती आहे की छत्रपती संभाजीराजांनी स्वराज्य रक्षणासाठी आपल्या प्राणांची आहुती दिली. त्यांना औरंगजेबाकडून मुघलांनी हाल हाल करून ठार केलं. चाळीस दिवस अनन्वित अत्याचार सहन करूनही त्यांनी स्वराज्यासाठी आपले प्राण दिले. कुठल्याही प्रकारे <clears throat> शत्रूशी शरणागती त्यांनी पत्करली नाही. आणि परंतु एवढंच नाही तर त्यानंतर जेव्हा त्यांचं बलिदान झालं त्यानंतरही इतिहासकारांनी त्यांच्या इतिहासावर, त्यांच्या चारित्र्यावर अनेक प्रकारे अन्याय केला. आणि म्हणूनच संभाजीराजांच्या या कवितेमधून मला हेच सुचवायचं की संभाजीराजांना जिवंतपणेच नाही तर मेल्यावर सुद्धा अवहेलनेला, विटंबनेला तोंड द्यावं लागलं. कवितेचं शीर्षक आहे वेदना आणि विटंबना. मी संभाजी बोलतोय, मी संभाजी बोलतोय तुमच्या लाडक्या शिवबाचा छावा. मी संभाजी बोलतोय तुमच्या लाडक्या शिवबाचा छावा. माझ्या वाट्याला आले नाही कधीच महाराजांप्रमाणे मोठेपण. माझ्या वाट्याला आलं कधीच नाही महाराजांप्रमाणे मोठेपण. अर्थात महाराजांनी उपसले होते कष्ट स्वराज्याला उभारण्यासाठी. अर्थात महाराजांनी उभारले होते कष्ट स्वराज्य उभारण्यासाठी. पण मी ठरलो अभागी, पण मी ठरलो अभागी त्या प्रभू श्रीरामचंद्रासारखा. पण मी ठरलो अभागी त्या प्रभू श्रीरामचंद्रासारखा. आयुष्यभर माझ्या नशिबी होता वनवास. आयुष्यभर माझ्या नशिबी होता वनवास. शेकडो लढाया जिंकूनही, शेकडो लढाया जिंकूनही मी ठरलो पराभूत आपल्याच लोकांनी केलेल्या विश्वासघाताने. शेकडो लढाया जिंकूनही मी ठरलो पराभूत आपल्याच लोकांनी केलेल्या विश्वासघाताने. अनेकांनी केली माझी बदनामी स्वतःच्या स्वार्थासाठी. अनेकांनी केली माझी बदनामी स्वतःच्या स्वार्थासाठी. नेहमीच मला उभं केलं आरोपीच्या पिंजऱ्यात. नेहमीच मला उभं केलं आरोपीच्या पिंजऱ्यात. शिवरायांचा गनिमी कावा माहीत असतानाही, शिवरायांचा गनिमी कावा माहीत असतानाही उठवल्या अफवा मी शत्रूला मिळालो म्हणून. उठवल्या अफवा मी शत्रूला मिळालो म्हणून. त्यांना सारं ठाऊक होतं पण त्यांचे स्वार्थ त्यांना बैचेन करीत. पण त्यांना सारं ठाऊक होतं पण त्यांचे स्वार्थ करीत होते त्यांना बैचेन. दिसणाऱ्या आणि न दिसणाऱ्या पुराव्याच्या आधारे त्यांनी केलं मला बदनाम. दिसणाऱ्या आणि न दिसणाऱ्या पुराव्यांच्या आधारे त्यांनी केलं मला बदनाम. अनेक गोष्टी सांगायच्या नसतात उघडपणे.
अनेक गोष्टी सांगायच्या नसतात उघडपणे यांचाच घेतला त्यांनी आधार. आणि लेखणीचा गैरवापर करून मला बदनाम करण्याचा विडा उचना उचलणाऱ्या दुष्टांनी आणि लेखणीचा गैरवापर करून मला बदनाम करण्याचा विडा उचलणाऱ्या दुष्टांनी केलं मला बदनाम. औरंग्याच्या छळाने झाल्या नसतील तेवढ्या वेदना मला झाल्या. औरंग्याच्या छळाने झाल्या नाहीत तेवढ्या वेदना झाल्यात मला या बदनामीच्या बाणांनी, या बदनामीच्या बाणांनी. मला स्वार्थासाठी बदनाम करायला करणाऱ्या लोकांच्या कारस्थानांनी, मला स्वार्थासाठी बदनाम करणाऱ्या लोकांच्या कारस्थानांनी यथेच्छ केली विटंबना त्यांनी माझ्या चारित्र्याची, यथेच्छ केली त्यांनी विटंबना माझ्या चारित्र्याची. कुठेतरी थांबेल काही माझी अवहेलना, कुठेतरी थांबेल काही माझी अवहेलना, जी केली तुम्ही इतिहासाच्या पानोपानी, जी केली तुम्ही इतिहासाच्या पानोपानी. धन्यवाद.